भारत मातेचे महान सुपुत्र, अपराजित योद्धा, वीर शिरोमणी अजरामर महाराणा प्रतापसिंह यांच्या चारशे चौऱ्याऐंशीव्या जयंतीनिमित्त जामठी येथे महाराणा प्रताप यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून महाराणा प्रताप चौक, जामठी येथे ग्रामपंचायतीच्या वतीने जयंती साजरी करण्यात आली. महाराणा प्रतापसिंह यांच्या चारशे चौऱ्याऐंशीव्या जयंतीनिमित्त सामाजिक उपक्रम म्हणून रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. रक्तदान हेच जीवनदान, रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान असे समजले जाते. राज्यातील विविध रुग्णालयांमध्ये आज काही प्रमाणात रक्तपेढींमधील रक्तसाठा कमी पडू लागलाय. हीच गरज लक्षात घेऊन वीर शिरोमणी महाराणा प्रतापसिंह सार्वजनिक उत्सव समितीच्या वतीने महाराणा प्रताप चौक, जामठी येथे रक्तदान शिबिर घेण्यात आले. यामध्ये सदोतीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. Red plus blood bank centre, Jalgaon यांच्याकडून रक्तसंकलन करण्यात आले. यावेळी मुक्ताईनगर मतदारसंघाचे शिवसेना गट विधान क्षेत्र प्रमुख हितेश पाटील, बोदवड येथील डॉक्टर सागर पाटील यांनी शिबिराला भेट देऊन रक्तदान केले. रक्तदान महानदान आहे. गरजू व्यक्तींसाठी जीवनदान ठरणारे रक्तदान करणे हे मानवतेच्या हिताचे आहे. हे कार्य करण्याची मानवता मिळाली एक अमूल्य संधी आहे. शिबिराचे आयोजन सार्वजनिक महाराणा प्रताप चौक मंडळ, जामठी यांनी केले व रक्तदान शिबिर पार पाडण्यासाठी येथील देविदास पाटील, विकास पाटील, आनंदा पाटील, महेंद्र पाटील, अजय पाटील, शिवा पाटील, शुभम पाटील, निखिल पाटील आणि मित्रमंडळींनी श्रम घेतले. Jan Jagar Marathi साठी सतीश बावस्कर, बोदवड.